आणि कटोरीचे टक्स तुम्ही कसे टाकता मला माहीत नाही, मी माझ्या पद्धतीने दाखवते तुम्हाला. असे कटोरे ठेवायच्या, उलट्या सुलट्या होत नाही, टोका कटोक. आणि ही बाजू इकडं आणि ही बाजू इकडं असे. आणि मग असे 1.5 घ्यायचे आणि असे असे 2.5 घ्यायचे आणि असे 1.5 इंच घ्यायचे. असं टक्स टाकते मी. आता आपण टक्स टाकू बघा, आधी ह्या साईडचा टाकून घेऊ. तर ही खालची बाजू आहे जी आपण जोडायला घेतो ती, त्या साईडने 1.5 इंचाचा टक्स आणि असा उभा. जर उंची जास्त असेल तर 2.75 आणि कमी उंची असेल तर 2.5 इंचाचा टक्स घ्यायचा. इकडं पण सेम तीच प्रोसेस. आता हा आपला बाहीचा पण आहे ना, खोलवा गोलवा करून घ्यायचा, इकडून खोलवा इकडून गोलवा आहे. हे पण असं ठेवून घ्यायचं ब्लाऊज शिवायला बसायच्या आधी, हे असं खोलवा गोलवा, हे बघा. आणि इथं माझा जोड येणार या साईडने, तर मी जोड ब्लाऊज शिवताना लावून घेईल. जोडच्या पट्ट्या बी काढल्यात, आता मुंडा मुंड्यावर ठेवायचा. माझ्या पद्धतीने तुम्ही जर ब्लाऊज शिवायला बसले ना, बिलकुल वेळ जाणार नाही. हे सगळं आधी ठेवून घ्यायचं आणि मग ब्लाऊज शिवायला बसायचं. मशीनवर बसलं का आपल्याला टेप वगैरे काही घ्यायची गरजच पडत नाही. आणि बघा आम्ही जोड काढून ठेवला आहे, गोटपट्ट्या पण काढल्यात. आणि अशा प्रकारे तुम्ही ब्लाऊज कटिंग करत जावा, म्हणजे पटकन ब्लाऊज शिवून होतात. आणि माझी माहिती आवडली असेल तर मला फॉलो करा आणि माझे नवनवीन व्हिडिओ पहा. धन्यवाद.